मणिपूरचे CM एन बिरेन सिंग यांनी अखेर आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून मणिपूरमध्ये राजकीय अस्थिरता आणि हिंसक आंदोलने सुरू होते. वाढत्या जातीय तणावामुळे आणि प्रशासकीय अपयशामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण हा निर्णय केवळ परिस्थितीमुळे घेतला आहे की भाजपच्या अंतर्गत दबावामुळे? काय मुख्यमंत्र्यांना जबरदस्तीने हटवण्यात आले आहे? या संपूर्ण गोंधळाच्या मुळाशी आहे मणिपूरमधील जातीय संघर्ष, जे Meitei आणि Kuki Zo जमातींमध्ये सुरू आहे. Meitei समाजाने अनुसूचित जाती that is ST दर्जा मागितलेला आहे, तर कुकी जमातीने मागणीला तीव्र विरोध दर्शवला आहे. परिणामी दोन्ही समाजांमध्ये तणाव वाढला आहे. शेकडो लोक बेघर झाले आहेत. अनेक भागांत दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि सरकारी यंत्रणा अपयशी ठरत आहे. या सर्वांमुळे मुख्यमंत्र्यांवर प्रचंड दबाव वाढत गेला. बिरेन सिंग यांच्या राजीनाम्यानंतर आता भाजपच्या राष्ट्रीय नेत्यांकडे संपूर्ण जबाबदारी आली आहे. गृहमंत्री अमित शाह यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. दुसरीकडे Congress ने या संधीचा पुरेपूर फायदा घेत भाजपवर जोरदार टीका केली आहे. राहुल गांधी यांनी ट्विट करत भाजपच्या अपयशाला जबाबदार धरले आहे. या सर्व घडामोडींमुळे मणिपूरचा राजकीय संघर्ष आता केंद्रात पोहोचला आहे आणि दोन्ही पक्ष हे प्रकरण आगामी निवडणुकांमध्ये भांडवल म्हणून वापरणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्यानंतर सर्वात मोठा प्रश्न आहे तर पुढे काय? भाजप नवीन मुख्यमंत्री नेमणार का की मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल? तज्ज्ञांच्या मते तीन शक्यता आहेत. पहिली शक्यता, भाजप नवीन मुख्यमंत्री नियुक्त करून सत्ता टिकवेल. दुसरी शक्यता, राष्ट्रपती राजवट लागू होईल आणि केंद्र सरकार प्रशासन हाताळेल. तिसरी शक्यता, तातडीच्या निवडणुका घेऊन लोकांना निर्णयाचा अधिकार दिला जाईल. या परिस्थितीत मणिपूरच्या राजकारणाचा पुढचा टप्पा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. मणिपूरचा हा संघर्ष अजून संपलेला नाही आणि संपूर्ण देश याकडे लक्ष ठेवून आहे. तुम्हाला काय वाटते, बिरेन सिंग यांचा राजीनामा योग्य होता का? भाजप नवीन मुख्यमंत्री आणणार की नव्या निवडणुका होणार? तुमच्या मतांबद्दल आम्हाला कळवा कमेंट सेक्शनमध्ये. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट मिळवत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. जय हिंद.